या बातमीपत्राचे प्रायोजक आहे doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
दिव्य स्फूर्ती फाउंडेशन संचलित स्मार्ट किड्स प्री स्कूलच्या वतीने Annual Day Celebration and Prize Distribution 2026 हा वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ सोमवार दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजता तोगटवीर सांस्कृतिक भवन येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या दिमाखदार कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे लक्ष्मीकांत रामचंद्र उदगिरी, चेअरमन, श्री चौडेश्वरी तोगटवीर क्षत्रिय नागरी सहकारी पतपेढी, सोलापूर यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर सुवर्ण मंदार आचार्य यांची होती. कार्यक्रमाचे अध्यक्षपद संजीव कुमार नंदकिशोर उदगिरी, माजी अध्यक्ष, श्री तोगटवीर क्षत्रिय युवक संघ, सोलापूर यांनी भूषवले. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर आयोजित स्नेहसंमेलनात प्लेग्रुप, नर्सरी, LKG, UKGच्या विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर आकर्षक नृत्याविष्कार सादर केले. यामध्ये गणेश song remix, goal song, Chhava, Bam Bam Bole, गलती से mistake, ray to song, behaviour of parents with child या स्क्रिप्टसह टीचर्स सॉन्ग यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमादरम्यान प्ले ग्रुप ते UKGच्या विद्यार्थ्यांसाठी fruit drawing, vegetable, fancy dress, poems, elocution अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. तसेच woman parenting, cooking competition, good parents award, nutrition award व अकॅडमी अवॉर्डचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे लक्ष्मीकांत उदगिरी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे मुलांमधील सुप्त कलागुणांना वाव मिळतो, ज्यामुळे त्यांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास होतो. पालकांनी आपल्या पाल्यांना अभ्यासासोबतच विविध स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करावे, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमात वैष्णवी उदगिरी यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुदर्शन उदगिरी, श्रुती भीमनपल्ली टीचर, पूजा चौधरी टीचर यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीवत्स उदगिरी आणि मनस्वी उदगिरी यांनी केले. उपस्थितांचे आभार श्वेता गडेकर यांनी मानले.